Hello everyone, welcome to Global Online Marathi platform. This is Professor Swati Patil and today we are going to study about Maharashtra SET Exam twenty twenty-five. ठीक आहे, आजच्या सेशनमध्ये आपण महाराष्ट्र सेट परीक्षाबाबतची पंधरा जून दोन हजार पंचवीसला होणार आहे त्यासाठी अत्यंत महत्त्वपूर्ण ज्या काही सिक्रेट टिप्स आहेत त्या आज आपण एक्झामच्या दृष्टिकोनातून पाहणार आहोत. म्हणजेच secret tips for exam preparation म्हण नक्की तुम्ही आता शंभर टक्के क्वालिफाय होणारच. त्यासाठी नेमक्या कोणकोणत्या अशा सिक्रेट टिप्स आहेत जे तुम्ही फॉलो केल्यानंतर तुम्हाला हे यश नक्की मिळणार आहे, जे आत्तापर्यंत फर्स्ट अटेम्प्ट आहे किंवा आत्तापर्यंत चार ते पाच वेळा एक्झामसाठी प्रिपेअर करत आहे त्यांच्यासाठी ह्या टिप्स अत्यंत महत्त्वपूर्ण आहेत. जे विद्यार्थी अजूनही क्वालिफाय झालेले नाहीत ह्या वर्षी ते शंभर टक्के क्वालिफाय होणार, कारण तशा सिक्रेट टिप्स आहेत. तर त्या पाच टिप्स नेमक्या कोणत्या आहेत त्या आपण पाहत आहोत. फर्स्ट आहे की सिक्रेट टिप्समध्ये सर्च मोस्ट स्कोरिंग टॉपिक्स, म्हणजे याचा अर्थ काय होतो तर सर्वाधिक गुण देणारे नेमके टॉपिक कोणते आहेत ते आपल्याला शोधून काढायचे, बरोबर. म्हणजे एम एच सेट एक्झामसाठी जे पॉलिटिकल सायन्समध्ये जे एम एच सेट देत आहेत त्यासोबतच इतर विषयामध्ये सुद्धा देत असतील त्यांच्यासाठी सगळ्यात महत्त्वाची गोष्ट काय असणार आहे तर जे मोस्ट स्कोरिंग टॉपिक असतात, म्हणजे unit one to unit ten हा आपला काय आहे सिलेबस आहे, बरोबर. या सिलेबसमध्ये तुम्हाला असे टॉपिक शोधून काढायचे आहेत की ते आपल्याबाबत स्कोर जास्त क्रिएट करू शकतात किंवा त्यामध्ये आपण जास्त स्कोर करू शकतो. मग हे कसं शोधून काढता येईल तर काही विद्यार्थ्यांना जर आपण पॉलिटिकल सायन्स बाबत जर विचार केला तर आपण म्हणू शकतो काही विद्यार्थ्यांना युनिट सेवन हे फार आवडतं किंवा युनिट सेवनमध्ये फार स्कोरिंग करू शकतात, कारण हा टॉपिक कॉन्स्टिट्यूशन रिलेटेड आहे. काही जणांचं खूप छान कॉन्स्टिट्यूशन असतं, काही जण पॉलिटिकल थेअरीमध्ये असतात, काही जण कम्पॅरेटिव्ह पॉलिटिकल अनालिसिसमध्ये खूप छान अभ्यास असतो त्याच्यामध्ये स्कोअर करू शकतात. म्हणजे हे व्यक्ती परत्वे वेगवेगळं ठरू शकतं. मग यासाठी आपल्याला नेमकं काय करायचं आहे, आपलं स्वतःचा नेमका स्कोरिंग पॉईंट काय आहे, आपण कोणत्या टॉपिकमध्ये कोणत्या युनिटमध्ये जास्तीत जास्त स्कोअर करू शकतो हे एकदा आपल्याला शोधून काढलं पाहिजे. म्हणजे असं नाही की सरसकट एक फर्स्ट युनिट टू टेन युनिटपर्यंत आपल्याला सेम वेटेज दिलं पाहिजे, अगदीच नाही. जरी तुम्हाला फर्स्ट युनिटमध्ये out of ten out of ten marks मिळाले आणि चुकून जर फिफ्थ युनिटला जर समजा तुम्हाला नाही मिळाले, आउट ऑफ टेन जर तुम्हाला फोर फाईव्ह मिळाले तरी हरकत नाही, मात्र जे तुमचे स्कोरिंग टॉपिक आहे तिथे तर तुम्ही आउट ऑफ घेण्याचा प्रयत्न करू शकता, बरोबर आहे. म्हणजे सरसकट पहिल्या युनिटला जर समजा सहा सात मार्क्स पडत असेल आणि ते दहा युनिटपर्यंत तितकेच मार्क्स पडले पाहिजेत असं अजिबात नसतं. आपल्याला स्कोअर करायचं आहे, आपल्याला असा टॉपिक निवडायचा की ज्याच्यामध्ये मी जास्तीत जास्त स्कोअर करू शकतो. म्हणून सर्वाधिक गुण देणारे जे काही टॉपिक आहेत म्हणजे तुमच्या दृष्टिकोनातून तुमचा जो काही एरिया ऑफ इंटरेस्ट आहे त्यानुसार तुम्हाला सर्वाधिक गुण देणारं जे युनिट आहे, जे टॉपिक आहे ते सगळ्यात पहिल्यांदा शोधून काढायचे, हेच सगळ्यात महत्त्वाचं.
सिक्रेट आहे की जे विद्यार्थी तिथपर्यंत पोहोचतच नाही. येते का लक्षात विद्यार्थी मित्रांनो? काय होतं की बरेच विद्यार्थी unit one, unit first to unit टेनला same weightage देत राहतात, दिलं पाहिजे, काहीच हरकत नाही. मात्र बऱ्याच वेळा असं होतं की जे आपले स्ट्रॉंग पॉईंट आहेत ते स्ट्रॉंग करायचे राहून जातात, ते वीक ठेवले जातात किंवा वीक आहेत त्या त्या मार्गे म्हणजे त्याच्याकडे जास्तीत जास्त स्ट्रॉंग करण्याचा प्रयत्न करतात. त्यामुळे जे आपलं स्ट्रॉंग आहे ते सुद्धा त्या ठिकाणी आपण सिली मिस्टेक्स करून येतो एक्झामच्या वेळी. ठीक आहे, तर अशा गोष्टी होऊ नयेत याकरिता सगळ्यात महत्त्वाची जी सिक्रेट टीप आहे की आपला जो सगळ्यात महत्त्वाचा स्कोरिंग टॉपिक आहे, जो आपला महत्त्वाचा जो एरिया ऑफ इंटरेस्ट आहे त्याला जास्तीत जास्त आपल्याला स्ट्रॉंग करायचं आहे. म्हणजेच तो मोस्ट स्कोरिंग टॉपिक जो आहे तो आपल्याला शोधून काढायचा आहे आणि त्यानुसार आपल्याला अभ्यास करायचा आहे. ठीक आहे, त्यासोबतच दुसरा पॉईंट जर पाहिला तर आपण बघू शकतो की मागील वर्षाच्या ज्या काही प्रश्नपत्रिका आहेत त्यांचं विश्लेषण करता आलं पाहिजे. म्हणजेच analysis of previous years question paper. जे आत्तापर्यंत जर आपण एम एच सेटचा विचार केला, बरोबर, एम एच सेटचा सिलेबस जो आपला दोन हजार एकोणीस पासून चेंज झालेला, दोन हजार एकोणीस पासून आपला पॅटर्न चेंज झाला, तर त्यानुसार दोन हजार एकोणीस पासून ते आत्तापर्यंत जे दोन हजार चोवीस पर्यंत जे महत्त्वाचे पेपर्स आहेत त्या पेपरचं आपल्याला प्रॉपर ॲनालिसिस करता आलं पाहिजे. प्रॉपर ॲनालिसिस करणं अपेक्षित आहे, कारण कशा पद्धतीने प्रश्न विचारले जातात, कोणत्या पद्धतीने विचारले जातात, वन लाईनर किती आहेत, जोड्या जोड्या फॉर्ममध्ये किती विचारले जातात, बुक्सवरती किती विचारले जातात, ऑथर नेमके कोणते असले हे आपल्याला माहिती पाहिजे. म्हणजे ह्या अशा बऱ्याच गोष्टी आहेत की त्या आपल्याला नोट डाऊन करण्यासारख्या असतात आणि त्या दृष्टिकोनातून आपला एक पर्स्पेक्टिव्ह तयार होतो, त्या दृष्टिकोनातून आपला एक व्ह्यू डेव्हलप होतो. त्यासाठी मागील वर्षाच्या ज्या काही प्रश्नपत्रिका आहेत त्या रोजच्या रोज रीड करणं, त्यासोबतच त्याचं महत्त्वाचं ॲनालिसिस करणं अत्यंत गरजेचं आहे. ही आपली महत्त्वाची सिक्रेट सेकंड टीप आहे. त्यासोबतच be smart worker, not a hard worker. येते लक्षात? स्मार्ट वर्कर राहायचं आपल्याला, नुसतंच हार्ड वर्क करतोय आणि एक्झाम क्लिअर होत नाही याला अर्थ राहत नुसतं हार्ड वर्क करणं म्हणजे काय, सकाळपासून आपण संध्याकाळपर्यंत अभ्यासच करतोय, मात्र एक्झामला काय अपेक्षित आहे, एक्झाम काय म्हणते, एक्झाम ही प्रॉपर एम सी क्यू पॅटर्नची आहे, बरोबर. प्रॉपर ही एक्झाम आपली एम सी क्यू त्यासाठी आपल्याला जास्तीत जास्त एम सी क्यूची प्रॅक्टिस करायला पाहिजे, बरोबर. त्यासोबत पेपर फर्स्ट आहे, पेपर सेकंड आहे, पेपर फर्स्टमध्ये आपला किती स्कोअर असला पाहिजे, पेपर सेकंडमध्ये आपला किती स्कोअर असला पाहिजे, त्या दृष्टिकोनातून माझं अनालिसिस असलं पाहिजे. म्हणजे जितकं स्मार्ट वर्क करता येईल तितकं स्मार्ट करण्याचा आपल्याला प्रयत्न करा. म्हणजे एक्झामच्या पिरियडमध्ये आपल्याला बघता येईल की आपल्या सेशनमध्ये, प्रॅक्टिस सेशनमध्ये आपण काय करू शकतो की रोजच्या रोज जेव्हा आपण क्वेश्चन पेपर सोडवत असतो त्यावेळी आपल्याला जास्तीत जास्त टेक्निकल मेथड यूज करता आलं पाहिजे, इलिमिनेशन मेथड यूज करता आलं पाहिजे. म्हणजे फक्त अभ्यास केला म्हणजे आपण पास होऊ असं नसतं. म्हणजे खूप मी हार्डवर्क करतोय म्हणजे मी यावर्षी पास होणारच असा त्याचा अर्थ होत नसतो. जो काही अभ्यास तुम्हाला करायचा तो स्मार्ट पद्धतीने, टेक्निकल पद्धतीने तुम्हाला करायचा आहे. कारण ही आपली एक्झामच एम सी क्यू पॅटर्नची असल्या कारणामुळे तुम्ही जितकं जास्तीत जास्त स्मार्ट राहाल तितका तुम्हाला या एक्झामबाबत जास्त फायदा होणार आहे. म्हणून महत्त्वाची आपली तिसरी टीप आहे की be smart worker not a hard worker. येते लक्षात. त्यासोबतच आणखी महत्त्वाचा चौथी टीप लक्षात घेण्यासारखी आहे की focusing on conceptual understanding rather than mug up. येते लक्षात. म्हणजे जास्तीत जास्त जे मगअप करण्यापेक्षा समूहाऐवजी जास्तीत जास्त संकल्पनात्मक ज्या काही गोष्टी आहेत त्या समजून घेण्यावर आपल्याला जास्त लक्ष केंद्रित करणं गरजेचं आहे. म्हणजे एकदा तुमची कन्सेप्ट लक्षात आली, एकदा तुमची कन्सेप्ट क्लिअर झाली, त्यावरती मग कशाही पद्धतीने प्रश्न येऊ दे तो तुम्हाला व्यवस्थितरित्या टॅकल करता येतो. याकरिता तुम्हाला जास्तीत जास्त हार्डवर्क न करता जास्तीत जास्त तुम्हाला काय करायचं आहे की ती नेमकी कन्सेप्ट आहे. मार्क्स जेव्हा आपण अभ्यासाला घेतो तेव्हा मार्क्स रिलेटेड कोणकोणते बुक्स आहेत हे आपण पाहून घ्यायचं, त्याने नेमक्या कोणकोणत्या गोष्टी मांडलेल्या आहेत, वर्ग संघर्षाचा सिद्धांत असेल किंवा बाकीचे कामगारांच्या बाबतीबद्दल त्याचे काय विचार, ह्या सगळ्या गोष्टी कन्सेप्च्युअल रित्या रित्या जेव्हा तुम्ही लक्षात ठेवण्याचा प्रयत्न करता तेव्हा आपोआप तुम्हाला त्या एक्झामच्या वेळी कन्सेप्ट क्लिअर असल्या कारणामुळे तुम्हाला ते प्रश्न व्यवस्थितरित्या टॅकल करता येतात आणि तुम्ही योग्य उत्तरापर्यंत पोहोचता. म्हणून जास्तीत जास्त किती अभ्यास केलाय, जास्तीत जास्त किती मगअप केले त्याच्यापेक्षा तुमच्या कन्सेप्ट किती क्लिअर आहेत याला जास्त महत्त्व देणं गरजेचं आहे. आणि ह्या येणाऱ्या नव्वद दिवसामध्ये ह्या गोष्टी तुम्ही जास्तीत जास्त करणं अपेक्षित आहेत. म्हणजे ही महत्त्वाची टीप आहे, जेणेकरून तुम्ही शंभर टक्के ही जर टीप यूज केली तर तुम्ही नक्की क्वालिफाय होणार. जे विद्यार्थी आतापर्यंत ह्या गोष्टी फॉलो करत नव्हते त्यांनी इथून पुढे ती फॉलो करण्याची गरज आहे, जेणेकरून तुम्हाला ह्या एक्झामसाठी त्याचा जास्तीत जास्त फायदा होणार आहे. त्यासोबतच अत्यंत महत्त्वाची पाचवी टीप आहे की practice more and more M C Qs. बरोबर, जास्तीत जास्त एम सी क्यूचा आपला सराव करायचा आहे. कारण का, कारण ही एक्झामच आपली कशी आहे, एम सी क्यू पॅटर्नची आहे. आपल्याला मल्टिपल चॉईस क्वेश्चननुसार यावरती प्रश्न विचारले जातात, बहुपर्यायवाची ही आपली परीक्षा आहे, त्यामुळे आपली प्रॅक्टिस सुद्धा त्याच पद्धतीनं असली पाहिजे. पेपर फर्स्ट बाबत जर विचार केला तर तेही त्या, त्यासाठी ही गोष्ट लागू होते. पेपर फर्स्टसाठी रोज आपण फिफ्टी प्लस क्वेश्चन जे आहेत ते सॉल्व्ह करा.
पेपर सेकंडसाठी पॉलिटिकल सायन्ससाठी आपण हंड्रेड प्लस सध्याच्या स्थितीमध्ये क्वेश्चन सॉल्व्ह करणं गरजेचं आहे. जोपर्यंत तुम्ही जास्तीत जास्त एम सी क्यूची प्रॅक्टिस करत नाही तोपर्यंत तुम्हाला ते फॅमिलियर होणार नाही आणि एक्झामच्या वेळी ते तुम्हाला सोडवताना ज्या काही महत्त्वपूर्ण टिप्स आहेत त्या लक्षात येणार नाही. ठीक आहे, म्हणजे आपल्याला जास्तीत जास्त एम सी क्यूचा सराव करणं भाग आहे. बरेच विद्यार्थी काय करतात, एम सी क्यू म्हणजे खूप सोपी परीक्षा असते असं म्हटलं जातं, मात्र एक वेळ रिटर्न एक्झाम परवडते, पण एम सी क्यू त्या पद्धतीने बऱ्याच गोष्टी त्यामध्ये कॉम्प्लिकेटेड असतात. जोड्या जुळ्याच्या मध्ये प्रश्न विचारले जातात, वन लाईनरमध्ये असतात, सेंटेन्स फॉर्ममध्ये तुम्हाला एम सी क्यूमध्ये प्रश्न विचारले जातात, बरोबर. तर अशा वेळी तुम्हाला नेमके कसे प्रश्न विचारले जातात, त्या प्रश्नाचं फॉर्मॅट काय, त्याची उत्तरं नेमकी कशी दिली आहेत, कोणती मेथड अवलंबल्यानंतर मला त्या प्रश्नाचं उत्तर योग्य देता येईल, अशा काही बारीक सारीक गोष्टी आहेत त्या आपल्याला एक्झामच्या प्रिपरेशनच्या वेळी करणं गरजेचं असतं. म्हणजे तो काळ कुठे आहे, तर तो काळ सध्या आपला चालू आहे. तर या काळामध्ये जास्तीत जास्त ह्या गोष्टी चुकांमधून शिकणं अत्यंत गरजेचं आहे, जेणेकरून तुमचा स्कोर एक्झामच्या वेळी जास्तीत जास्त होण्याची दाट शक्यता राहणार आहे. म्हणून ह्या ज्या काही पाच टिप्स तुम्हाला या ठिकाणी दिले दिलेल्या आहेत या जर तुम्ही व्यवस्थितरित्या फॉलो केला तर तुम्हाला नक्की शंभर टक्के यश आपल्याला भेटणार आहे. शंभर टक्के तुम्ही क्वालिफाय होणार जर या पद्धतीने तुम्ही ज्या सिक्रेट टिप्स तुम्हाला या पद्धतीने सांगितलेल्या आहेत त्यानुसार जर तुम्ही अभ्यास करत गेला तर नक्कीच तुम्हाला यशापासून कुणीही रोखू शकणार नाही. राज्यशास्त्राच्या बाबतीत अगदीच ह्या गोष्टी लागू झालेल्या आहेत, होत आहेत, स्वतः मी अनुभवलेल्या आहेत, माझा अनुभव आहे, त्यानुसारच तुम्हाला या गोष्टी मी या ठिकाणी सांगत आहे. त्यासोबतच तुम्हाला मेंटर मेंटरशिपची सुद्धा अत्यंत गरज लागणार आहे. यासाठीच आम्ही तुमच्यासाठी घेऊन आलेलो आहेत महाराष्ट्र सेट दोन हजार पंचवीस पॉलिटिकल सायन्स या कंप्लीट कोर्समध्ये ग्लोबल ऑनलाईन मराठी प्लॅटफॉर्म आपल्यासाठी घेऊन येत आहे daily live lectures, full syllabus video lecture, full syllabus notes तुम्हाला देण्यात येतात, त्याही इंग्लिश आणि मराठी या दोन्ही माध्यमातून. मॉक टेस्ट राहते, त्याच पद्धतीने practice previous years question with solution आणि ज्या काही इम्पॉर्टंट ट्रिक्स आहेत आहेत त्या सुद्धा आपल्या या ठिकाणी सांगण्यात येतात. ही आपली कम्प्लिटली नवीन बॅच आहे जी चोवीस मार्च दोन हजार पंचवीस पासून स्टार्ट होत आहे, जे पंचवीस जून जे पंधरा जूनला आपली एक्झाम आहे, बरोबर, पंधरा जून दोन हजार पंचवीसला आपली एक्झाम आहे. या एक्झामसाठी जे विद्यार्थी मित्र टार्गेट करत आहेत त्यांच्यासाठी ही कम्प्लिटली नवीन बॅच आहे. अजूनही वेळ गेलेली नाहीये. राज्यशास्त्र विषयामध्ये जर तुम्हाला ह्या अटेम्प्टमध्ये जर क्लिअर व्हायचं असेल तर जास्तीत जास्त लोकांनी या ठिकाणी ॲडमिशन घेणं गरजेचं आहे, कारण ज्या बऱ्याच सिक्रेट टिप्स आहेत त्या या ठिकाणी तुम्हाला मी सांगितल्या आहेत. त्यासोबतच डेली लाईव्ह सेशनच्या मार्फत, त्यासोबत रेकॉर्डेड सेशनच्या मार्फत, एम सी क्यू रेकॉर्डेड सेशनच्या मार्फत तुम्हाला या सगळ्या गोष्टी सांगण्यात येतील आणि याचा नक्कीच तुमच्या एक्झामसाठी जास्तीत जास्त फायदा होणार आहे. त्यामुळे येणारी एक्झाम नक्की तुम्ही क्रॅक करू शकाल. याचं फी स्ट्रक्चर काय आहे? फी आहे दहा हजार रुपये, पण तुमच्यासाठी डिस्काउंट करून ती फक्त असणार आहे आठ हजार रुपये. या आठ हजार रुपयामध्ये जेव्हा तुम्ही पेपर सेकंडसाठी ॲडमिशन घेत असाल त्यासोबतच तुम्हाला पेपर फर्स्ट देखील अगदी मोफत करता येणार आहे. ठीक आहे, तर याकरिता आपण या ठिकाणी दिलेल्या कॉन्टॅक्ट नंबरवरती कॉन्टॅक्ट करायचे आहे, व्हॉट्सअप करायचे आहे. त्याच पद्धतीने ग्लोबल ऑनलाईन ॲप जे आहे ते ॲप आपण डाउनलोड करून आपण आपलं नाव या ठिकाणी रजिस्टर करू शकता. एक्झामची डेट फारच जवळ येत आहे, अजूनही वेळ केलेली नाही आहे. मात्र पॉलिटिकल सायन्सचे जे विद्यार्थी इच्छुक आहेत त्यांनी या ठिकाणी ॲडमिशन घेणं गरजेचं आहे. त्यासोबतच ज्या विद्यार्थ्यांना फक्त पेपर फर्स्टसाठी जॉईन व्हायचे आहे त्यांच्यासाठी सुद्धा ही संधी आहे. त्यांच्यासाठी सुद्धा डेली लाईव्ह लेक्चर्स असतील, फुल सिलेबस व्हिडिओ लेक्चर्स असतील, फुल सिलेबस नोट्स देखील प्रोव्हाइड केले जातील, मॉक टेस्ट राहतील, five thousand M C Q series देखील राहील, practice previous years question and solution important tricks सुद्धा तुम्हाला या ठिकाणी सांगण्यात येईल. ही देखील नवीन बॅच आहे, चोवीस मार्च दोन हजार पंचवीस पासून स्टार्ट होत आहे. ज्या विद्यार्थ्यांना फक्त पेपर फर्स्टसाठी ॲडमिशन घ्यायचं आहे त्यांच्यासाठी फक्त तीन हजार फी आहे, मात्र तुमच्यासाठी डिस्काउंट करून ती फक्त दोन हजार पाचशे रुपये फक्त असणार आहे. तर याकरिता या ठिकाणी ॲडमिशन घेण्यासाठी या ठिकाणी दिलेल्या कॉन्टॅक्ट नंबरवरती आपल्याला कॉन्टॅक्ट करून आपल्याला आपलं ॲडमिशन कन्फर्म करायचं आहे. या उपरही काही लोकांना जर शंका असेल तर जरूर त्यांनी चॅट बॉक्समध्ये जरूर विचारा आणि ह्या जे काही सिक्रेट फाईव्ह टिप्स तुम्हाला सांगण्यात आलेले आहेत याचा नक्की तुम्हाला फायदा होईल. नक्की ह्या गोष्टी तुम्ही फॉलो करायची, जेणेकरून येणारी एक्झाम जी आहे त्या ती तुम्ही शंभर टक्के क्वालिफाय होणार आहात. ठीक आहे, तर यामध्ये जर तुम्हाला काही शंका असेल, काही सांगायचं असेल तर चॅट बॉक्समध्ये तुम्ही नक्की सांगू शकता. ठीक आहे, तर अशा पद्धतीने आपलं हे आजचं सेशन या ठिकाणी समाप्त होत आहे. धन्यवाद.